नमस्कार. मीराने सत्याला सरप्राईज द्यायचं ठरवलेलं असतं, त्यामुळे ती सत्याची गाडी रिपेअर करायला घेऊन जाते. तेव्हा तिथे सत्याचा मित्र देखील असतो. सत्याचा मित्र म्हणतो, वहिनी ह्यात काही रिस्क नाही ना वाटत तुम्हाला? तेव्हा मीरा म्हणते, नाही कसली रिस्क, अहो मला त्यांना सरप्राईज द्यायचं आहे, पण तुम्ही त्यांना काही सांगू नका. तेव्हा सत्याचा मित्र म्हणतो, ठीक आहे. त्यानंतर इकडे सत्याला त्याचा मित्र म्हणजे अमेय वाघ मिळतो आणि तो त्याच्याशी गप्पा मारत असतो. तर इकडे घरात मीरा ही किचनमध्ये काम करत असते, तेवढा तिथे रव्या येतो आणि म्हणतो, वहिनी मला तुझ्याशी ना खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, येतेस का जरा? तेव्हा लगेच मीरा आणि रव्या बाजूला बोलायला जातात. तेव्हा निरूपा त्यांचं बोलणं चोरून ऐकते आणि बाहेर येते आणि म्हणते, ही फुलवाली आता जरा ना जास्तच उडायला लागली आहे, न सांगता नको नको ते करत असते, आता ना हिची मस्ती चांगली जिरवलीच पाहिजे, काहीतरी मला प्लॅन केलाच पाहिजे. रवीने इकडे रियाला प्रपोज केलेलं असतं आणि रियाने देखील ते प्रपोजल ॲक्सेप्ट केलेलं असतं. रवी रियाला म्हणतो, I love you. तेव्हा रिया देखील त्याला म्हणते, I love you to, आणि लगेच त्याला मिठी मारते. दोघंही एकमेकांच्या मिठीत प्रेमात आकंठ बुडालेले असतात. आता हे सगळं रवीला मीराला सांगायचं असतं, कारण रवी हा प्रेमात पडला आहे हे मीराला माहीत असतं, त्याने मीराला सांगितलेलं असतं. त्यामुळे त्या विषयावर बोलण्यासाठी तो मीराला बाजूला घेऊन जातो. हे सगळं मूर्ख निरूपा बघते आणि त्याचा वेगळा अर्थ लावते. आता ती वेगळ्या चुकीच्या पद्धतीने मीराला टार्गेट करणार आहे. तेव्हा सत्या निरूपाचं चांगलंच थोबाड रंगवणार आहे, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.